नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी काही ठिकाणी साईज ही जरा थोडीशी बारीक आहे, पेरू साईज म्हणू शकतो आपण, त्याच्यापेक्षाही बारीक आहे. तर या ठिकाणी आपल्याला अजून दोन पाणी या ठिकाणी बसणार आहेत. या दोन पाण्यांच्या ॲप्लिकेशनवरती आपण P M S potassium magnesium sulphate या ॲप्लिकेशनचा वापर करू शकतो की जेणेकरून साईज चांगल्या पद्धतीमध्ये निघेल. कारण या ठिकाणी आता बघू शकता की साईज ही बारीक राहिलेली आहे, कलर यायला सुरुवात झाली पण साईज बारीक आहे, उत्पादन हे कमी निघणार शंभर टक्के. या ठिकाणी आपल्याला कलर चांगला निघाला पाहिजे, उत्पादन वाढलं पाहिजे. तर या ठिकाणी आपल्याला पी एम एसचा वापर हा चांगल्या पद्धतीने ठरेल. पोटॅशियम मॅग्नेशियम सल्फेट जवळजवळ अडीच ते तीन एकर क्षेत्र आहे, भरपूर असं मोठं क्षेत्र आहे. तर या ठिकाणी पी एम एस एकरी दहा किलो या प्रमाणात आपल्याला ॲप्लिकेशन करणं गरजेचं राहणार आहे. या ठिकाणी तुम्ही सरसकट बघू शकता किंवा लेवल बघू शकता, चांगल्या पद्धतीमध्ये आहे. साईज व्हायला सुरुवात आहे पण बारीक आहे. आता या ठिकाणी सुरुवातीचे कडेचे पण बघू शकता, या ठिकाणी मधला जो भाग आहे तो सुद्धा बघू शकता, कमी आहे, साईजला थोडंसं कमी पडणार आहे. तर निश्चितच या ठिकाणी पी एमचा पी एम एसचा वापर हा फायदेशीर ठरणार आहे. धन्यवाद.